तर पहलगाममध्ये पुण्यातील 2 पर्यटकांनी आपला जीव गमावलाय. santosh jagdale आणि kaustubh ganbote यांचा मृत्यू झालाय. दोन्ही कुटुंब कमिन्स कंपनीमधील आपल्या मित्रपरिवारासोबत अगदी काही दिवसांपूर्वी, 3च दिवसांपूर्वी काश्मीरला सहलीला गेलेले. दुपारी ते पहलगाम पाहण्यासाठी बाहेर निघाले आणि अचानक गोळ्यांचा आवाज आला आणि तो आवाज होता दहशतवादी हल्ल्याचा. दहशतवाद्यांनी जगदाळेंची मुलगी आसावरी हिच्यासमोर नाव विचारलं, नाव विचारून त्यांच्यावर गोळ्या झाडल्या.
रास्तापेठ या ठिकाणी असणाऱ्या घरामध्ये त्यांचे मित्र असतील किंवा इतर लोक असतील ते सध्या जमायला सुरुवात झालेली आहे.
जगदाळे कुटुंबीय कर्वेनगर परिसरात राहतं.
आपण जर बघितलं तर काही शेजारी असतील किंवा त्यांच्या काही आठवणी असतील ते सर्व या ठिकाणी व्यक्त करतायत.
गोळीबार झाला तेव्हा जगदाळेंची पत्नी प्रगती आणि गनबोटे यांच्या पत्नी संगीता अगदी काही अंतरावर होत्या.
आणि रास्तापेठ या ठिकाणी असणाऱ्या घरामध्ये त्यांचे मित्र असतील किंवा इतर लोक असतील ते सध्या
त्या घटनेनं आसावरीसह या दोघींनाही जबर मानसिक धक्का बसला. त्यांच्यासोबतचे इतर पर्यटक सुद्धा हादरून गेले आहेत. मात्र जरी कुटुंबीय जवळ होते तरी ते हतबल होते, कारण हे आतंकवादी भ्याड हल्ला करण्याच्या तयारीत होते, गोळ्या झाडत होते.
गनबोटे कुटुंब आहे. गनबोटे यांचं या हल्ल्यामध्ये ते शहीद झालेले आहेत. काय सांगणार, अशा पद्धतीने घटना घडणे कितपत योग्य आहे किंवा
माझा पुतण्या गेला. कुटुंब एवढं मोठं होतं ना की बास विचारू नका, सगळा आधार गेला सर. त्याचंच मेन त्यांनी शून्यातनं वर केलंय सगळं, झिरोतनं. माहिती काय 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 सण केलं नाही त्यांनी, तुम्ही मला सांगा. अक्षरशः सगळं केलं, मिठाचा बिझनेस केला, बॉबे विकल्या, हे केलं ते केलं, पण खूप स्वतः कष्ट करायचं, स्वतः कष्ट करायचं सर तो. मला आता पहिलं कोंडव्याला गेलं पाहिजे, कारण तिच्याकडे बघणारं कुणी नाही आहे सर.
एकटेच गेले होते का दोघं गेले?
नवरा बायको गेलते आणि मित्र जगदाळे म्हणून आहे, त्याची बायको आणि मुलगी असं.
जे कुटुंब आहेत जगदाळे आणि गनबोटे यांच्यावरती पुण्यामध्ये अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. कॅमेरा आदर्श कटकेसह सागरवाड, Saam TV.